कधी कधी आपल्या डोळ्यातून अश्रू वाहतात. चिंचेची बुटका पाहिल्या की तोंडाला पाणी सुटते. सर्दी झाली की नाकातून पाणी गळू लागते. जखम झाली की रक्त येते. यातून काय उलगडते? कधी पाणी आणि रक्त या वाहणाऱ्या पदार्थांमध्ये पाणी असते. अश्रू, लाळ, नाकातले पाणी आणि रक्त या वाहणाऱ्या पदार्थांमध्ये पाणी असते. अनेक गावांमध्ये तळ्यावर किंवा नदीकाठी गावातल्या गाई, म्हशी, शेळ्या पाणी पिण्यासाठी येतात. पाणवठ्याजवळ गवत आणि इतर झुडपे वाढलेली दिसतात. जनावरे पाण्यामध्ये डुंबत असतात. टिटवी, खंड्या, बगळे असे पक्षीही दिसतात. गावचे लोक पाणवठ्यावर कपडे धुतात. घरी वापरण्यासाठी पाणी भरून नेतात. लोक पाळीव प्राण्यांच्या पिण्याची पाण्याची सोय आठवणीने करतात. त्यांना तहान लागते हे आपल्या लक्षात येते. इतर हजारो प्राणी असतात, त्यांनाही तहान लागते हे आपल्या लक्षात येते का? जंगली प्राण्यांनाही पाण्याची गरज असते. तहान लागली की ती पाणवठ्यावर येतात, म्हणून त्यांना पाहण्यासाठी लोक पाणवठ्याजवळ जातात. शेतीतील पिकांना शेतकरी पाणी देतात. घरी कुंड्यातील रूपाने आपण पाणी देतो. म्हणजे प्राण्यांप्रमाणे वनस्पतींनाही पाण्याची गरज असते. पावसाचे पाणी जमिनीत मुरते. वनस्पतीची मुळे खूप खोलवर पसरलेली असतात. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतीची मुळे शोषण घेतात. पालकांच्या सारखे काही वनस्पती फक्त पाण्यातच होऊ शकतात. कमळ, शिंगाडा आणि जलपर्णी याही पाण्यातच वाढणाऱ्या वनस्पती आहेत. माणसाला पिण्यासाठी तर पाणी लागते, पण स्वयंपाक आणि स्वच्छता यांसाठीही माणूस पाणी वापरतो. शिवाय शेती आणि कारखानदारी यांच्यासाठी माणसाला पाणी लागते. आपल्या जीवनात पाण्याला खूपच महत्त्व आहे. आपण काय शिकलो? सजीवांना पाण्याची गरज असते. सजीवांच्या शरीरात पाणी असते, त्यामुळे शरीराचे काम व्यवस्थित चालते. अनेक गावात पाणी भरण्यासाठी पाणवठे असतात. पाण्याच्या जवळ ठराविक पक्षी आणि वनस्पती दिसतात. पिण्याव्यतिरिक्त आपल्याला स्वच्छतेसाठी, स्वयंपाकासाठी, शेतीसाठी, उद्योग व कारखान्यासाठी पाण्याची गरज असते.